पैसा आहे की आपण विचार करू शकत नाही. आज जर माझा एखादा मित्र असेल मराठी आणि तो जर CA झाला तर बऱ्याच जणांची मेंटॅलिटी राहते की मी जाऊन जॉब करन, त्याला 10-15 लाखाचं पॅकेज भेटेल. पण माझा एक मित्र आहे, मी त्याला म्हणलं भाई और अब क्या करेगा, तो जॉब करना है क्या? तो म्हटला की भाई कौन करेगा वो 15-20 लाख के लिए. म्हणजे इतके ते लोक पुढे गेले. CA ला डिमांड का बरं आहे? आज ते 6,000 CA झाले तर त्याच्यापैकी जवळपास 3,000 लोक तर असे असतात त्यांना जॉब करायची गरजच नसते. ते त्यांच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसते, त्यांचे मोठमोठे फॅक्टरी असतात, ते म्हणजे स्टार्टिंगच 50-60 कोटी म्हणून करतात. आणि आपलं म्हणजे आपल्याला एकदम बेसिक पासून सुरुवात करायची आहे. तर तुम्ही सगळ्या लोकांनी मला सपोर्ट करावं एवढी माझी इच्छा आहे, कारण की मला भविष्यात प्रॅक्टिस करायची, त्याच्यामुळे तुमचं मला म्हणजे तुमची सगळ्यांची मला तुमच्या मदतीची मला अपेक्षा आहे. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की कॉम्पिटिशन इतकी वाढलेली आहे. आता 15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, आमच्या सरांसोबत मी ॲलन क्लासमध्ये गेलो होतो. आमच्या सरांच्या मुलांना तिथं क्लास लावायचा होता नीट JEE साठी. तो मुलगा तिसरीला आहे. आम्ही तिथे गेलो, त्यांना म्हणलं की याला क्लास लावायचा आहे नीट JEE साठी. तर ते म्हणे अरे ॲडमिशन तर झाले, आता तुम्ही पुढच्या वर्षी या. सांगायचं तात्पर्य एवढंच की तिसरीच्या मुलानं सातवीमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. तिसरीचा मुलगा सातवीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय. म्हणजे आपण गावाकडं आपलं तिसरीचा मुलगा काय करतोय आणि ते मुलं काय करतंय, त्याच्यामुळे आपण या कॉम्पिटिशनमध्ये खूप मागे आहे. आपल्याकडं फक्त एकच गोष्ट चांगली आहे की आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊ शकतो. ते पोरांना जे लागलं ते लगेच भेटतं. तर आपण आपल्या मुलांना स्ट्रगल कसं करायचं ते सांगू शकतो. परत त्यांच्याकडे थोडंफार लक्ष द्या, त्यांचा थोडाफार अभ्यास घ्यायचा प्रयत्न करा. नाहीतर आपल्याकडे एवढं एन्व्हायरमेंट चांगलं आहे असं असून सुद्धा एक दिवस आपल्याला महाराष्ट्रात काहीच इज्जत राहणार नाही. कारण की आपल्या इथं ह्युसन सारख्या मोठ्या मोठ्या कंपन्या आल्या, आता टोयोटो येते आहे, तर त्याच्यामध्ये एवढं जॉब जनरेशन होणार आहे. पण आपण आताच लक्ष नाही दिलं तर मग ते सगळे जॉब बाहेरचे लोक घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळं मुलांमध्ये चांगले स्किल कसे डेव्हलप होतील किंवा आपण आपले जे नेते वगैरे असतात त्यांना रिक्वेस्ट करून असं म्हणू शकतो की बाबा ज्या करिअरच्या नवीन संधी आहे ते चांगले चांगले लोक आणून आम्हाला समजून सांगा, ज्याच्यामुळे की आपल्या इथल्या मूळ लोकांना फायदा होईल. आपण जर फक्त गव्हर्नमेंट जॉब किंवा इकडं तिकडं पळत राहिलो तर मग आपले म्हणजे आताची परिस्थिती तरी चांगली आहे, याच्यापेक्षा खूप वाईट दिवस येणार आहे. कारण की कॉम्पिटिशन इतकी भयानक वाढलेली आहे आणि महाराष्ट्रासारख्या डेव्हलप राज्यात जर आपण फायदा न घेत नसू तर मला वाटतं की याच्यापेक्षा वाईट गोष्ट आपल्यासोबत कुठलीच होणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी आपल्या मुलांना शिकवा, त्यांना काटकसर करायला शिकवा, कारण की आपण सगळे गरीब परिस्थितीतून आलेलो आहे. तसेच एकामेकाला सपोर्ट करा. CA होण्यासाठी खूप अभ्यास करावा लागतो. ठीक आहे, बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.